नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. थंडीत अगदी आवर्जून खाल्ले जाणारे कुळीथ जे आपल्या शरीराला उबदार ठेवायला मदत करण्यासोबतच आपल्या आरोग्यासाठी देखील फारच पौष्टिक असतात आणि ह्या कुळदाचे आपण बरेच वेगवेगळे प्रकार बनवून खातोही, जसं की कुळदाचं पिठलं, कुळदाची जिलेबी म्हणजेच शेंगोळे, असे कुळदाचे अनेक वेगवेगळे प्रकार आपण नेहमीच बनवून खात असतो. आज मी तुम्हाला मोड आलेल्या कुळदाची म्हणजेच मोड आलेल्या हुलग्याची एक फारच सोपी आणि चमचमीत अशी हुसळ तयार करून दाखवणार आहे. चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी आणि भातासोबतही तुम्हाला ही हुसळ खायला फारच आवडेल. आज मी तुमच्यासोबत जी ही कुळदाची हुसळ रेसिपी शेअर करत आहे ती बनवायला फारच सोपी असूनही चवीला जबरदस्त टेस्टी लागते खाण्यासाठी. नक्कीच ही एवढी सोपी आणि टेस्टी अशी कुळदाची हुसळ तुम्ही आजपर्यंत कधीही बघितली आणि टेस्ट केली नसेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर हे पहा, इथे मी हे दोनशे ग्राम मोड आलेले कुळीथ म्हणजेच हुलगे पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. यांना आपण प्रथम कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत, कारण ह्यांना कढाईमध्ये शिजायला फारच जास्त वेळ लागतो. हे कुकर शिवाय कढाईमध्ये सहजासहजी लवकर अशी सॉफ्ट शिजत नाही. ह्याच्यामध्ये मी हा पाव चमचा हिंग घालून घेणार आहे. यासोबतच पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. यानंतर हे कुळीथ पाण्यात डुबतील एवढंच पाणी ह्याच्यामध्ये घालायचंय. हळद, मीठ आणि हिंग हे सर्व जिन्नस असे चमच्याने ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हा बाउल मी असाच कुकरमध्ये ठेवून देणार आहे आणि ह्यांना मी कुकरमध्ये फक्त एक शिट्टी देऊन शिजवून घेणार आहे. यानंतर आता इथे या मिक्सरच्या भांड्यात मी ह्या एका मीडियम साईजच्या कांद्याच्या फोडी घालून घेणार आहे. यानंतर ह्या एक मीडियम साईजच्या टोमॅटोच्या फोडी, अर्धा इंच आलं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि तीन हिरव्या मिरच्या यांना मी मिक्सरमध्ये पाणी न घालताच बारीक करून घेणार आहे. हे पहा, इथे मी हे कुळीथ कुकरला एक शिट्टी देऊन शिजवून घेतले. कुकरची वाफ पूर्णपणे निघाल्यानंतरच ह्याला कुकरमधून काढून घ्यायचे. हे पहा, आपले हे कुळीथ कुकरला मस्त असे सॉफ्ट शिजून निघाले. हे मोड आलेले कुळीथ खाणं आपल्या शरीरासाठी फारच लाभदायक राहतं, तेव्हा अधूनमधून यांचा आपल्या आहारामध्ये नक्की समावेश करायला हवा. तर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये गरजेनुसार अगदी थोडंसं तेल घालून घेतलंय.
तेल गरम झाल्यानंतर ह्या तेलामध्ये मी सर्वात प्रथम ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यानंतर अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि मिक्सरला तयार केलेलं कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण ह्याच्यामध्ये परतायला घालायचंय. आज मी तुम्हाला ही कुळदाची हुसळ अगदी सोप्या पद्धतीने तयार करून दाखवणार आहे. कांदा टोमॅटो सुरीने बारीक न चिरता यांना आपण असं मिक्सरला बारीक करून घेतलंय, त्याच्याने आपलं काम जास्त सोपं झालंय. शिवाय ह्या वाटणामुळे आपल्या हुसळीची ग्रेव्ही सुद्धा मस्त अशी दाटसर बनून तयार होईल. फुल फ्लेमवर हे सर्व जिन्नस तेलामध्ये दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे. ह्यांच्यातील सर्व घटकांचा कच्चेपणा कमी होईपर्यंत ह्यांना तेलामध्ये छान असं परतून घ्यायचंय. साधारण तीन मिनिट ह्यांना फुल फ्लेमवर असं परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही एक चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेणार आहे. यासोबतच चवीनुसार एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीनुसार अगदी छोटा अर्धा चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. कुळीत कुकरला शिजवताना त्याच्यामध्ये आपण ऑलरेडी थोडंसं मीठ घातलं होतं, तेव्हा मिठाचा वापर ह्या ठिकाणी थोडासा बेतानेच करायचा आहे. हे सर्व जिन्नस लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिट असे छानपैकी परतून घ्यायचे. हे पहा, ह्याच्यातलं तेल हलकंसं सेपरेट व्हायला लागलं की ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला अर्धा ग्लास पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. यांना आपण लो फ्लेमवर ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. साधारण तीन ते चार मिनिट यांना आपण लो फ्लेमवर ह्या ठिकाणी शिजवून घेतलंय. हे पहा, ह्या ग्रेव्हीतलं तेल ह्या ठिकाणी सेपरेट झालंय आणि आपली ही ग्रेव्ही सुद्धा मस्तपैकी शिजून झाली आहे. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, आपली ही ग्रेव्ही छान अशी दाटसर झाली आहे आणि हिला रंग देखील बघा काय मस्त आलाय. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हे कुकरला शिजवलेले कुळीत घालून घेणार आहे. हे कुळीत एकदा ह्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ही हुसळ तुम्ही तुम्हाला हवी तर अशी एवढी घट्ट देखील ठेवू शकता, पण मी हिला यापेक्षा थोडंसं पातळ बनवणार आहे. याच्यामध्ये मी पुन्हा अर्धा ग्लास पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. बस तर आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यातील सर्व घटकांचा फ्लेवर आणि टेस्ट एकजीव होण्यासाठी ह्याला आपण पुन्हा लो फ्लेमवर झाकण ठेवून चार ते पाच मिनिट शिजवणार आहोत. हे पहा, मस्तच इथे आपली ही कुळदाची हुसळ ह्या ठिकाणी फारच परफेक्ट बनून तयार झाली आहे. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
हे पहा, जबरदस्त. नक्कीच अशी ही एवढी चमचमीत कुळदाची हुसळ पाहून तुमच्या तोंडाला पाणी तर सुटलंच असेल. रंग आणि तर्री देखील बघा आपल्या ह्या हुसळीला काय मस्त आलीये आणि हिचा सुगंध सुद्धा इथे फारच छान सुटलाय. नक्कीच ही कुळदाची हुसळ एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही कधीच बनवली नसेल. बनवायला जरी सोपी असली तरी चवीला मात्र ही हुसळ कित्येक पटीने टेस्टी लागते खाण्यासाठी. तुम्ही हिला चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी आणि भातासोबतही खाण्यासाठी सर्व करू शकता. ही एवढी टेस्टी आणि पौष्टिक अशी कुळदाची म्हणजेच हुलग्याची हुसळ तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांना नक्कीच खायला फार आवडेल. बोटांसोबत ताटसुद्धा चाटायला मजबूर होतील सगळे. एवढी जबरदस्त टेस्टी लागते ही कुळदाची हुसळ चवीला. एकदा ही अशी एवढी टेस्टी आणि चमचमीत हुसळ खाऊन टेस्ट केल्यानंतर तुम्ही हिची चव आणि सुगंध आयुष्यभर विसरू नाही शकणार, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे अशी ही एकदम सोपी आणि चमचमीत कुळदाची हुसळ एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.